नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पीक विमा दुसरा टप्पा 10 जिल्ह्यांमध्ये सुरू. पीक विम्याचा दुसरा टप्पा जो होता तो त्याचं वितरण 10 जिल्ह्यांमध्ये आता सुरू झालेलं आहे. आज गुरुवार दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. पीक विम्याचा दुसऱ्या टप्प्याला आजपासून सुरुवात झाली आहे. तब्बल 15 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये विम्याची रक्कम थेट जमा होऊ लागली आहे. बटन दाबता शेतकऱ्यांच्या मोबाईलवर पैसे जमा झाल्याचे मेसेज देखील यायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला आनंदाचे भाव स्पष्टपणे दिसू लागले आहेत. या टप्प्यात सुमारे 10 जिल्ह्यातील 15 लाख शेतकऱ्यांना विम्याची रक्कम मिळणार आहे, जी खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी दिलासादायक गोष्ट आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की दुसऱ्या टप्प्यातील विम्याचे पैसे आता सोडण्यात आले असून लाखो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही आर्थिक मदत पोहोचत आहे. ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये अजूनही पीक विम्याची रक्कम जमा झालेली नव्हती त्यांच्यासाठी आजची सकाळ नवीन आशा घेऊन आली आहे. कृषी विभागाकडून मिळालेल्या ताज्या माहितीनुसार आजपासून दुसऱ्या टप्प्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत पहिल्या टप्प्यात जवळपास 40% शेतकऱ्यांना गेल्या 20 दिवसात विम्याची रक्कम मिळाली आहे. काहींना 5-10 तर काहींना अक्षरशः 30 ते 40 हजार रुपये सुद्धा मिळाले आहेत. आता कृषी विभागाने स्पष्टपणे सांगितलं आहे की पीक विम्याचे वितरण हे 3 टप्प्यांमध्ये होणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात पैसे मिळाले नाहीत त्यांनी आता लक्ष द्यावं, कारण आजपासून त्यांच्या खात्यात विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता दुसरा टप्पा सुरू आहे. ज्या शेतकऱ्यांनी 2022, 23 आणि 24 या 3 वर्षांसाठी पीक विमा भरलेला आहे त्यांना आता दुसऱ्या टप्प्यामध्ये रक्कम भेटणार आहे. आतापर्यंत 15 जिल्ह्यांमध्ये विम्याचे वितरण पूर्ण झाले आहे आणि आता हळूहळू उर्वरित जिल्ह्यांमध्ये सुद्धा विम्याच्या वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. आजपासून दुसऱ्या टप्प्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ लागले आहेत. जर तुमच्या खात्यात अजूनही रक्कम जमा झाली नसेल तर त्याच्यामागे काही महत्त्वाच्या काही छोट्या चुका सुद्धा असू शकतात. आता ह्या चुका कशा सुधारायच्या आणि त्यामुळे विम्याची रक्कम तातडीने तुमच्या खात्यात कशा पद्धतीने जमा होईल याबद्दलची अतिशय महत्त्वाची माहिती, स्पष्ट माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर मागील काही दिवसांपासून शेतकरी पीक विम्याची आतुरतेने वाट पाहत होते. वाट पाहून पाहून अक्षरशः थकलेले होते. काही शेतकऱ्यांनी थेट कृषी कार्यालयात जाऊन याबद्दलची तक्रार केली. त्यावेळेस कृषी अधिकाऱ्यांनी सांगितलं की हा पीक विमा PM किसान सारखा एकाच वेळी तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार नाही, तर हा टप्प्याटप्प्याने याचं वितरण होणार आहे, म्हणजे 3 टप्प्यात याचं वितरण होणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला विमा मिळाला नसेल तर तो पुढच्या टप्प्यामध्ये नक्की मिळेल. आता पहिला टप्पा गेल्या 20 दिवसांपासून सुरू आहे आणि आज सरकारने गुरुवारी 28 ऑगस्ट रोजी दुसऱ्या टप्प्याचं वितरण सुरू केलेलं आहे. पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही लक्ष देऊन ऐका. आता या टप्प्यामध्ये 10 जिल्ह्यांमध्ये विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ लागली आहे.
थोड्याच वेळात शेतकऱ्यांच्या मोबाईलवर पैसे जमा झाल्याचे मेसेज सुद्धा यायला सुरुवात झाली. पहिल्या टप्प्यात ज्या शेतकऱ्यांना विमा मिळाला त्यापैकी काहींना तब्बल 25,000 रुपये मिळाले आहेत. आता ज्या शेतकऱ्यांची शेती जास्त आहे त्यांनी जास्त शेतीवर विमा काढला, जास्त रक्कम विम्यासाठी भरली, त्यामुळे त्यांना आलेला विमा सुद्धा हा जास्त आहे. आणि ज्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे त्यांना 2022, 23 आणि 24 या 3 वर्षांचा थकलेला विमा एकत्रितपणे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे काही शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातच 25 ते 30 हजार इतकी मोठी रक्कम मिळाली. जर तुमच्या खात्यात अजूनही विमा जमा झालेला नसेल तर आज कोणत्या 10 जिल्ह्यांमध्ये रक्कम जमा होणार आहे याची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यामागील महत्त्वाचं कारण म्हणजे पहिल्या टप्प्यात केवळ काही जिल्ह्यांमध्येच विम्याचं वितरण झालं होतं आणि आता दुसऱ्या टप्प्याचे वितरण 28 ऑगस्ट पासून म्हणजे आजपासून महाराष्ट्रात सुरू झालेले आहे. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले आहे की तब्बल 15 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा करण्यात येणार आहे. आज सरकारने तब्बल 10 जिल्ह्यांची यादी जाहीर केलेली आहे. या 10 जिल्ह्यांची निवड केलेली आहे पीक विमा देण्यासाठी. या जिल्ह्यांमध्ये दुसऱ्या टप्प्यातील रक्कम सोडली जाणार आहे. तुमचा जिल्हा या यादीमध्ये आहे का हे तुम्ही नीट तपासा. जर पहिल्या टप्प्यात विमा मिळाला नसेल तर आता लक्षपूर्वक पहा, कारण थोड्याच वेळात तुमच्या खात्यात रक्कम जमा होऊ शकते. जर तुमचा जिल्हा या 10 जिल्ह्यांच्या यादीत असेल तर आजच्या दिवसात पुढच्या 10 मिनिटात, एका तासात किंवा रात्रीपर्यंत तुमच्या खात्यात कधीही पीक विम्याची रक्कम जमा होऊ शकते. परंतु एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, सरकारने केवळ 10 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांसाठीच हा विमा सोडलेला आहे. आता पहिल्या टप्प्यात काही शेतकऱ्यांना अडचणी आल्या होत्या. कारण काय झालं होतं की त्यांच्या बँकेचा जो IFSC code आहे हा IFSC कोडच त्यांच्या बँकेला नव्हता. आता त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसा जमाच झाला नाही. आता ज्या बँकांना स्वतःचा IFSC code नाही आहे त्या बँकांच्या खात्यांमध्ये रक्कम जमा झाली नाही आणि काही जिल्ह्यांमध्ये विमा सोडला गेला असूनही काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत. याचं महत्त्वाचं कारण हा IFSC code आहे. त्यामुळे तुमचं अकाउंट अशा बँकेमध्ये असलं पाहिजे ज्या बँकेला स्वतःचा IFSC code आहे. कृषी विभागाने स्पष्टपणे सांगितलं आहे, स्पष्ट केलं आहे की ज्या बँकांचा स्वतःचा IFSC code नाही त्यांच्या खात्यांमध्ये विमा पाठवला जाणार नाही, कारण हा विमा राज्य सरकारचा नसून थेट केंद्र सरकारचा आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुमच्या बँकेचा IFSC code अतिशय काळजीपूर्वक तुम्ही तपासून पहा. आणि केंद्र सरकारने केवळ 12 बँकांना प्राधान्य देत विम्याचे वितरण सुद्धा सुरू केलेले आहे. पहा, 10 जिल्ह्यांमध्ये 12 बँकांच्या माध्यमातून विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे. पहिल्या टप्प्यातही 12 बँकांमधील खात्यांमध्येच पैसे जमा झाले होते आणि आता सुद्धा 12 बँकांची निवड सरकारने केलेली आहे आणि दुसऱ्या टप्प्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. जर तुमचे खाते या पात्र बँकांमध्ये असेल आणि त्याला योग्य IFSC code जोडलेला असेल तर तुमच्या खात्यात विम्याची रक्कम नक्कीच जमा होईल. पण जर IFSC code नसेल तर मात्र तुम्हाला वाट पाहावी लागू शकते, तर कदाचित तुमच्या खात्यात रक्कम जमा होणार सुद्धा नाही. दुसऱ्या टप्प्यात 10 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वितरण सुरू झाले आहे आणि तब्बल 15 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. लक्ष देऊन ऐका.
आता आपण पाहूया की सरकारने कोणत्या 12 बँकांना वितरणासाठी पात्र ठरवले आहेत. आज गुरुवार 28 ऑगस्ट पासून पीक विम्याचा दुसरा टप्पा सुरू झाला. या टप्प्यात 10 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला आणि 12 बँकांच्या माध्यमातून हा पीक विमा आता तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. जर तुमचे खाते या बँकांमध्ये असेल तरच तुमच्या खात्यात विमा जमा होईल. या बँकांमध्ये खालील बँकांचा समावेश होतो. बँकांची यादी नीट लक्ष देऊ नका. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची तुमची आवडती बँक बँक ऑफ महाराष्ट्र येते, त्याच्यानंतर सरकारी बँक बँक ऑफ इंडिया, त्याच्यानंतर अतिशय मोठी बँक ICICI bank, त्याच्यानंतर ज्या बँकेमध्ये सगळ्यात जास्त खाते आहे शेतकऱ्यांची ती बँक म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया, त्याच्यानंतर आहे अजून एक सरकारी बँक पंजाब नॅशनल बँक, त्याच्यानंतर सेंट्रल बँक ऑफ इंडिया आणि त्याच्यानंतर येते प्रायव्हेट बँका म्हणजे खाजगी बँका Kotak Mahindra bank, Yes bank आणि HDFC bank, त्याच्यानंतर आहे DCB bank आणि त्याच्यानंतर आहे युनियन बँक आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी येतो बँक ऑफ बडोदाचा नंबर. ही आहे सरकारी बँक. या बँकांमध्ये सुद्धा शेतकऱ्यांचे बऱ्याच मोठ्या प्रमाणात खाते आहे. आता या बँकांमध्ये खाते असणाऱ्या शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यात विम्याची रक्कम मिळणार आहे. आता या ठिकाणी अजून एक गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे, तुम्ही लक्ष देऊ नका. आता तुमचं नुसतं खातं असूनच चालणार नाही, तर तुमचा जो आधार कार्ड आहे हा आधार कार्ड या बँकेसोबत लिंक असला पाहिजे. म्हणजे तुमचं आधार कार्ड हा बँकेसोबत जोडलेला असला पाहिजे, त्यांनाच विम्याची रक्कम मिळेल. या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जर तुमचे खाते दुसऱ्या बँकेत असेल आणि तिचा स्वतःचा IFSC code नसेल तर या टप्प्याची रक्कम तुम्हाला मिळणार नाही. आता आपण पाहूया जिल्ह्यांची यादी. दुसऱ्या टप्प्यात कोणत्या 10 जिल्ह्यांचा समावेश सरकारने केलेला आहे. त्यामध्ये येतो नागपूर जिल्हा, अमरावती, मराठवाड्याचा उस्मानाबाद, त्याच्यानंतर आहे खानदेशचा नंदुरबार, तिकडे पश्चिम महाराष्ट्राचा अहमदनगर, सातारा, त्याच्यानंतर आहे अकोला, विदर्भाचा अकोला, विदर्भाचा यवतमाळ, त्याच्यानंतर आहे बीड, मराठवाड्याचा बीड आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी नंबर लागतो हा सांगली जिल्ह्याचा, पश्चिम महाराष्ट्राचा सांगली जिल्हा. जर तुमचा जिल्हा या यादीत असेल आणि तुमचे खाते वरील 12 बँकांपैकी एखाद्या बँकेत असेल तर थोड्याच वेळात तुमच्या खात्यात विम्याची रक्कम जमा होणार आहे. जर तुमचा जिल्हा या यादीत नसेल तर काळजी करू नका, कारण अजून तिसरा टप्पा बाकी आहे. दुसरा टप्पा पूर्ण होण्यासाठी आठवडाभर लागेल किंवा यापेक्षा जास्त वेळ सुद्धा लागू शकतो आणि त्यानंतर तिसऱ्या टप्प्यात उर्वरित जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विम्याची रक्कम जमा होईल. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याच्या या योजनेचा लाभ नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. अशा महत्त्वाच्या अपडेट्स वेळोवेळी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे अतिशय महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी या चॅनलवर मिळत राहतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.